नमस्कार मित्रांनो, आज आपण विदर्भातील sakharkherda या सिंदखेड राजा तालुक्यातील गावामध्ये आहोत आणि या गावामध्ये जवळजवळ माझ्या मते तरी 100-200हून अधिक मंदिरं आहेत आणि त्याचा वेगवेगळ्या मंदिरांचा वेगवेगळा इतिहास. डोंगर शेवली गावचे महाराज इथे येऊन वास्तव्य केलं आणि त्यांची इथेच समाधी झाली. तर ही सगळी जी मंडळी आहे ही नेमकी का असं करतायत आणि एखादा व्यक्ती हा संन्यास घेण्यासाठी किंवा वैराग्याकडे प्रवृत्त का होतो, तर त्याचं कारण एक असतंय की ती व्यक्ती ईश्वराला शोधत असते. आणि आपल्याकडे खूप सुंदर असं वाक्य आहे की देव शोधावयास गेलो आणि देवच होऊन ठेवलो. म्हणजे ही देव शोधायला गेलेली माणसं सुरुवातीला परमार्थाकडे वळतात, नंतर त्यांचा तो परमार्थिक हे बघून लोक मला मानतील, लोक मला मान देतील, लोक मला प्रतिष्ठा देतील असं सुरुवातीला वाटून मग त्याकडे त्यांचा थोडासा ओढा आणखी वाढतो की लोक मानतात, लोक चांगलं म्हणतात या दृष्टीने. नंतर आज कधी कधी असंही वाटतंय की या माध्यमातून काही अर्थार्जन होईल का, काही धन कमवता येईल का, आणि नंतर हळूहळू त्याचाही वीट येऊ लागतो, त्या धनाचाही वीट येऊ लागतो आणि खेद उत्पन्न होतो मनामध्ये की आपण फक्त दाखवण्यासाठी परमार्थ करतोय. आपला जो परमार्थ आहे हा फक्त लोकांना दाखवण्यासाठी की मी परमार्थिक आहे, मला माना. आणि नंतर या खेदानुसार माणूस मग खऱ्या अर्थाने परमार्थिक होण्याच्या मार्गाला लागतो आणि मग तो शोध घेऊ लागतो त्या खऱ्या परमेश्वराचा. आणि नंतर त्या शोधा अंती पण त्याला समजत जाते की परमेश्वर हा काही कुठल्या ढगामध्ये बसणारा व्यक्ती नाही की जो प्रत्यक्ष प्रगट होईल सगुण रूपात, हा देह आपल्यासारखे त्या रूपामध्ये. मग त्याला असं समजायला लागतंय की माझ्या आतमध्ये जो आत्मा आहे तोच खरा तर ईश्वर आहे, परमात्मा आहे. आणि त्याचा अनुभव घेणं म्हणजे आत्मज्ञान होणं, त्याचा अनुभव घेणं म्हणजे साक्षात्कार होणं, त्या आत्म्याचा म्हणजेच परमात्म्याचा अनुभव करणं म्हणजेच साक्षात्कार. प्रत्यक्षात कुठलाही देव, कुठलाही ईश्वर सगुण स्वरूपात कोणाला दर्शन देत नाही. ईश्वराला शोधणं, ईश्वराचं दर्शन घेणं म्हणजे त्याला शोधता शोधता ईश्वर होणं, हा त्या साक्षात्काराचा, हा त्या आत्मज्ञानाचा, ब्रह्मज्ञानाचा अनुभव आहे.
आणि तो या देहामध्ये येऊन करायचा असतो. हा या देहाचा उद्देश आहे. परंतु मायेचं आवरण इतकं जास्त आहे की सुरुवातीपासूनच माता पिता आपल्या मुलाला, आपल्या अपत्याला स्पर्धा शिकवतात की शाळेत जा, चांगले चांगले मार्क पाड. कारण काय करायचं आहे तर लोक कौतुक करणार आहेत चांगले मार्क पडल्यावर, आईवडिलांचंही आणि मुलाचंही. नंतर त्याच मार्गाने पुढे ही शिक्षण घेतल्यानंतर कुठेतरी नोकरी पकड, नोकरी पकड, नोकरी पकड, नोकरी पकड, नोकरी पकडली की मग ती नोकरी 10, 20, 30 हजाराची आहे आणि अमक्या तमक्याचा मुलगा 80,000 कमवतोय, 90 कमवतोय, लाख कमवतोय. मग इथे स्पर्धा, तिथेही त्याला खेदच निर्माण होतो आणि परत मग तो मोठ्या नोकरीला, प्रमोशनला, याच्या प्रयत्नासाठी, आणि ते झाल्यानंतर मग पुन्हा विवाहासाठी की एवढा असून पण आपल्याला विवाहाला मुलगी मिळत नाही. मग त्या एका वेगळ्या स्पर्धेमध्ये तो अडकतो. मुलगी झाली, विवाह झाला की अपत्य होत नाही, मुलगी झाली मुलगा नाही झाला, या वेगळ्या स्पर्धेमध्ये तो अडकतो. आणि समजा नंतर चालून मुलगा जरी झाला तरी मग तो मुलगा आता आपण जसे मार्क पाडून हे झालो, यशस्वी झालो, तसा त्या मुलाला पुन्हा त्या विचित्र अशा त्या स्पर्धेच्या चक्रामध्ये आपण लोटून दिलो. आणि जे मूळ उद्देश होता आत्म्याचा या देहामध्ये येण्याचा की आत्मज्ञान प्राप्त करणं, ते कुठेतरी बाजूलाच राहून जातं. आणि मग जेव्हा माणसाला मृत्यू समोर दिसतो तेव्हा त्याला सतत भरपूर धन असून सुद्धा, भरपूर पैसा, अडका, जागा, जमीन, सुंदर स्त्री आणि उत्कृष्ट अशी करती मुलं असून सुद्धा असं वाटतं की जीवन व्यर्थ गेलं. सर्व काही असून सुद्धा त्याला असं वाटतं की जीवन व्यर्थ गेलं. समाधान नावाची वस्तूच नसते माणसाच्या मनामध्ये या मृत्यूच्या समोर. आणि म्हणून त्या मृत्यूच्या समयी तो व्यक्ती अतिशय घाबरलेला असतो, अतिशय भित्रा झालेला असतो, रडत असतो. याच्यासाठी नसतो रडत की मृत्यू येणार आहे, याच्यासाठी रडत असतो की जीवन व्यर्थ गेलं धन कमवण्यात, स्त्री कमवण्यात, यश कमवण्यात आणि लोकांनी मला चांगलं म्हणावं अशी खोटी प्रतिष्ठा कमवण्यात. कारण करायचं होतं आत्मज्ञान आणि तेच ते यमदूत सांगत असतात की तुझं जीवन व्यर्थ गेलं. तर हे न करता हे जे काही समाधिस्थ मंडळी आहेत यांच्यासारखं आपण आत्मज्ञानासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मी या वस्तूवर फारसं काही बोलत नाही, कारण मला खेद वाटतो, कारण याची किंमत कोणाला कळत नाही. खरं तर जो खरा आध्यात्मिक आहे किंवा प्रामाणिक आहे त्याला वेडा, पागल, मूर्ख, बेजबाबदार अशी विशेषणं लावण्यात हुशार लोकांना आनंद असतो.
आणि तिथेच त्यांचं चुकतं. त्याला जे ज्ञान झालेलं आहे, त्याला जो अनुभव आलेला आहे, अमृत अनुभव, अमृताचा अनुभव तो तुम्हाला आलेला नसतो. आणि म्हणून तुम्हाला धनामध्ये सुख वाटतं. धनामध्ये सुख नसतंय, धन दुष्पूर आहे. इच्छा आणि धन हे दुष्पूर आहे. 99 रुपये असणाऱ्याला 100 असावे असं वाटतं, 100ला 200, 200 असतात त्याला 1000 असावे असं वाटतं, 1000ला 10,000 आणि 10,000ला मग हे वाढणार आहे. याच्यात समाधान येतच नाही. समाधान फक्त एकाच गोष्टीने येतं, विवेकाने आणि आत्मज्ञानाने. तर धन्यवाद. ह्या समाधीस्थ ठिकाणी हे सांगावंसं वाटलं की आत्मज्ञान करणं हे या मानव शरीराचा उद्देश आहे आणि ते हर मार्गाने केलं पाहिजे आपण. बुद्ध, महावीर, नानक, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, नामदेव महाराज हे घरचे कोट्याधीश होते त्या काळातले, तरीही त्यांनी भंडारा डोंगरावर का जाऊन बसले? स्वतःची जी लोकांची कर्ज होती ती का माफ केली? बुद्ध राजपुत्र होता, राजाचा मुलगा होता आणि पुढचा राजा होता, त्यांनी जंगलाचा रस्ता का धरला? महावीरांनी सुंदर अशी पत्नी, मुलं, आई, वडील सोडून जंगलाचा रस्ता का धरला? याचा विचार आपण केला पाहिजे आणि आहेच त्या स्थितीत आनंदी राहून आत्मज्ञानासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि आत्मज्ञान होण्याचा एकच मार्ग आहे, समोरच्या व्यक्तीमधला राम आणि माझ्यामधला राम ओळखणं, म्हणजेच आत्मा ओळखणं. धन्यवाद.